आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचा साखरपुडा मोडला आणि तिचा होणारा नवराही गायब झाला. ही घटना स्वतः या अभिनेत्रीने चाहत्यांसोबत शेअर केली आहे. या अभिनेत्रीचा बॉयफ्रेंड होता. तिने बॉयफ्रेंडसोबत लग्न करणार असल्याचं ठरवलं, पण याचवेळी तिच्या आईवडिलांनी तिचं लग्न एका मुलासोबत ठरवलं होतं. ज्या दिवशी तिचा साखरपुडा होणार होता तेव्हा तिचा बॉयफ्रेंड भारतात आला. एअरपोर्टवर आल्याचा त्याने फोटो देखील पाठवला. आता बॉयफ्रेंड येणार म्हणून या अभिनेत्रीने ठरलेला साखरपुडा मोडला. पुढच्या आठवड्यात लग्नही होणार होतं, तेही तिने मोडायला लावलं. पण अचानकपणे हा साखरपुडा मोडतोय हे घरच्यांना तिने सांगितलं तेव्हा तिचे घरचे तिच्यावर नाराज झाले. त्यानंतर मात्र या अभिनेत्रीला एक मोठा धक्काच बसला. ज्यावेळी ही अभिनेत्री तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला मुंबईला आली तेव्हा मात्र तिचा बॉयफ्रेंडच गायब झालेला. त्यावेळी प्रेमातला हा वेडेपणा तिला चांगलंच भोवल्याचं तिनं म्हटलंय. ही अभिनेत्री आहे बिग बॉस मराठीचा सीझन चार गाजवणारी mira jaganath. Meera जगन्नाथने नुकत्याच एका मुलाखतीमध्ये ही गोष्ट शेअर केली आहे. मीरा जगन्नाथच्या खाजगी आयुष्याबद्दल म्हणायचं झालं, ती तिच्या वडिलांसोबत बोलत नसल्याचं तिनं यावेळी म्हटलं होतं. पण बिग बॉसमुळे तिला तिचे कुटुंब परत मिळाले. याचवेळी ही घटना घडली. हा किस्सा मीरानं स्वतः शेअर केलाय. मीराला आपण माझ्या नवऱ्याची बायको, ठरलं तर मग अशा मालिकांसाठी ओळखतो. तर मग तुम्हाला mira jaganath आवडते का? तुम्हाला मीरा जगन्नाथची कोणती भूमिका सर्वात जास्त आवडते? कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.